नमस्कार. भारतीय जनता पार्टीचे पूर्व अध्यक्ष, राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या एका भाषणावरून प्रचंड गदारोळ चाललाय. प्रचंड गदारोळ म्हणजे चंद्रकांत पाटलांनी माढा आणि सोलापूरची निवडणूक भाजपासाठी कठीण आहे असं म्हटलं आणि त्यावरून जे काही रणकंदन माजवणं चाललंय की चंद्रकांत पाटलांनी दिली कबुली, चंद्रकांत पाटलांनी केलं मान्य, अवघडच आहे. त्याचं कारण आहे चंद्रकांत पाटलांचा हा विषय पुढे करण्याचं, ते सोलापूरचे पालकमंत्री आहेत आणि माढा सोलापूर ही दोन लोकसभा मतदारसंघ त्यांच्या पाते पालकमंत्री असलेल्या अखत्यारीत येतात. या दोन मतदारसंघाच्या निवडणुका कठीण असल्याचं चंद्रकांत पाटलांना वाटतंय आणि त्यांनी पराभव मान्य केला अशा अर्थाने ते विधान पसरवलं जात आहे. चंद्रकांत पाटील खरंच असं काही म्हणालेत का? त्यांची पराभूत मानसिकता दिसतेय का? हे जरा बघणं आवश्यक आहे. त्यासाठी चंद्रकांत पाटलांचं ते विधान आपल्याला पुन्हा पुन्हा ऐकावं लागणार आहे. जरा ऐकून घ्या.
निवडणूक सोलापूरची इतकी कठीण नाहीये, माढ्याची थोडीशी कठीण नव्हती, ती कठीण केली गेलेली आहे. 33 महिने काय सहन केलं आम्हाला माहिती आहे. कुठल्या क्षणी देवेंद्रजी नाटक होणार होतं मला खात्री होती. मला खात्री होती की हे बी दिन जायगे, ते गेले दिवस. कोणाच्या ध्यानीमनी नसताना एकनाथजी मुख्यमंत्री झाले. त्यामुळे या कामाची चिंता परमेश्वराला आहे. म्हणून दुपारी गाद्या टाकून झोपायचं नाही, काम केल्याशिवाय होणार नाही. असेल माझा हरित देईल खाटल्यावर असं नाही म्हणायचं. त्यामुळे रामनवमीच्या शुभेच्छा देत असताना आपण सगळेजण उत्तम काम करूया.
ऐकलंच चंद्रकांत पाटलांच्या विधानातील काही महत्वाची वाक्य मी तुम्हाला सांगतो. सोलापूरची निवडणूक थोडीही कठीण नाही, हे त्यांचं वाक्य आहे. सोलापूरची निवडणूक थोडीही कठीण नाही. ते सोलापूरची निवडणूक कठीण आहे म्हणाले का? नाही. मग बातम्या कशा आल्या? सोलापूरची निवडणूक कठीण आहे आणि त्यापेक्षा कठीण माढ्याची निवडणूक आहे. बातम्या बघा, बातम्या बघा कशा आल्या त्या. चंद्रकांत पाटील असं म्हणाले, सोलापूरची निवडणूक थोडीही कठीण नाही. मग पाटलांना बदनाम करायचं होतं की भाजपचा पराभव होणार आहे हे सांगायचं होतं की काय अफवा पसरायच्या होत्या? खरं सांगू का, भाजपच्या बाजूनी बोलतोय असं वाटणाऱ्यांच्यासाठी मी हा खुलासा करतोय, बाकीच्यांसाठी नाही. हे जे काही तथाकथित तटस्थ माध्यमं तयार झालीत ना, त्यांनी ठरवलंय की आपण काही विशिष्ट नेत्यांची तळी उचलून त्यांचं डंग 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 वाजवायचं ठरवलंय त्यांनी. मग ते ज्याचं वाजवतायत ज्यांचा बँड वाजवा रे वाजवा, वाजवा रे तिकडं, आहेर सुरू झाला वाजवा रे तिकडं, हे जे प्रकार चालतो ना बँडवाल्यांचा, म्हणजे कसं असतं बघा, इकडे नवरदेव पारावर बसलेला असतो आणि आहेर सुरू होतो, वाजवा म्हणलं जातं. ते लग्नात वाजंत्री सावध चित्त सावधान म्हणलं की डँग डांग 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 वाजायला सुरुवात होतं. तसे हे मीडियावाले बँडवाले म्हणून बसलेत, बँडवाले. आणि या बँडवाल्यांचा बँड वाजवावा लागणार आहे तो आम्हाला, कारण एका बाजूनी किती खोटं सांगणार, किती खोटं सांगणार. सोलापूरची निवडणूक थोडीही कठीण नाही असं चंद्रकांत पाटील म्हणाले, आणि तुम्ही सांगितलं चंद्रकांत पाटील म्हणाले सोलापूरची निवडणूक कठीण आहे, त्याहून कठीण माढ्याची निवडणूक आहे. चंद्रकांत पाटलांचं माढ्याबाबतचं वाक्य पुन्हा ऐका.
निवडणूक सोलापूरची इतकी कठीण नाहीये, माढ्याची थोडीशी कठीण नव्हती, ती कठीण केली गेलेली आहे. माढ्याची थोडीशी कठीण नव्हती, ती कठीण केली गेलेली आहे. माढ्याची थोडीशी कठीण नव्हती, ती कठीण केली गेलेली आहे.
ऐकलं? ते म्हणाले माढ्याची निवडणूक थोडी कठीण केली गेली आहे, ती कठीण नव्हती, थोडी कठीण केली गेली आहे. थोडी कठीण का म्हणाले हे पण समजून घेणं आवश्यक आहे, कारण जे उमेदवार उभे आहेत धैर्यशील मोहिते अन्य पक्षाकडून, त्यांनी भाजपचे जिल्हा संघटन मंत्री म्हणून काम केलेलं आहे. ही सगळी बूथपर्यंतची रचना लावणे, लावलेली रचना समजून घेणे, त्यांना काम देणे, या सगळ्या गोष्टी मोहिते यांनी केलेल्या आहेत, ते या प्रकारात सहभागी आहेत. जेव्हा आपल्या पक्षाची अंतर्गत रचना, रणनीती, पद्धत हे सगळं ज्या माणसाला ठाऊक असतं त्यालाच विरोध करत त्याच्या विरोधात निवडणूक लढवणं जरासं कठीण जातं, म्हणून माढ्याची निवडणूक कठीण केली गेली आहे असं ते म्हणाले. आणि त्यांचं पुढचं वाक्य पण आहे की ही निवडणूक जिंकण्याचं कसब आमच्यामध्ये आहे, आम्ही ती निवडून आणू. आपल्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये जराही संकोच राहू नये यासाठी कोणता नेता बोलणार असेल, तो गाफील राहू नये यासाठी बोलणार असेल तर काय फरक पडतो? जरा त्यांच्याच वाक्याला अजून एका तऱ्हेनं फिरवण्यात आलंय. बातम्या आल्या, एकनाथ शिंदे मनात नसताना मुख्यमंत्री झाले, आमच्या मनात नसताना. त्याचं वाक्य तिकडे जोडल्या गेलं. पनवेलची भारतीय जनता पार्टीची बैठक, काळजावर दगड ठेवून आम्ही एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करण्याचा निर्णय घेतला आहे, हे ते वाक्य.
आता चंद्रकांत पाटलांनी आमच्या मनात नसताना असं नाही म्हटलेलं, ते वाक्य पुन्हा एकदा ऐकवतो, ऐका.
मला खात्री होती की हे बी दिन जाएंगे, ते गेले दिवस. कोणाच्या ध्यानीमनी नसताना एकनाथजी मुख्यमंत्री झाले, कोणाच्या ध्यानीमनी नसताना एकनाथजी मुख्यमंत्री झाले, कोणाच्या ध्यानीमनी नसताना एकनाथजी मुख्यमंत्री झाले.
ऐकलं? कोणाच्याही ध्यानी मनी नसताना एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. काय वादग्रस्त आणि काय खोट आहे याच्यामध्ये? काय वादग्रस्त आहे आणि काय खोट आहे? कुणाला वाटलं होतं एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील? भाजपच्या कार्यकर्त्यांना वाटलं होतं, शिंदेच्या आमदारांना कार्यकर्त्यांना वाटलं होतं, की उद्धव ठाकरेंना वाटलं होतं, की अजित पवारांना वाटलं होतं, की शरद पवारांना वाटलं होतं? सगळे हेच गृहीत धरून होते की देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री बनणार आहेत आणि एकनाथ शिंदे फार फार तर उपमुख्यमंत्री म्हणून या सत्तेत सहभागी होतील. पण शपथविधीच्या आदल्या तासभर आधी देवेंद्र फडणवीसांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सरकार शपथ घ्यायला जात आहे आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील हे घोषित केल्यावर समस्त जनतेला कळलं की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार आहेत. कोणाच्या ध्यानी मनी नव्हतं, कोणाला माहीत नव्हतं, पण आमच्या मनात नसताना एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं गेलं हे वाक्य त्यांच्या तोंडी टाकून बदनाम करण्याचा, भाजपला अडचणीत आणण्याचा हा प्रयत्न आहे. त्यांचं पुढचं एक वाक्य होतं, देवेंद्र फडणवीस कोणत्याही क्षणी जेलमध्ये जाऊ शकले असते. होतं? ही व्यवस्था झालेली नव्हती का? जरा विचारा त्या चव्हाण नावाच्या सरकारी वकिलाला. तेजस मोरे नावाच्या माणसानं व्हिडिओ केले होते. सरकारी वकील पूर्ण प्रयत्नात होते, गिरीश महाजन अडकावेत, देवेंद्र फडणवीस अडकावेत. एवढंच काय, त्या रश्मी शुक्ला डीजी राज्याच्या त्यांच्या फोन टॅप प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीसांना सह आरोपी करण्याचा प्रयत्न चालला होता. काहीही करायचं आणि फडणवीसांना गुंतवायचं, जेलमध्ये टाकायचं, हे त्यावेळेसचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्या उपस्थितीत ठरत होतं की नाही? राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते एकनाथ खडसे किंवा तत्सम नेते अनिल गोटे त्या सरकारी वकिलांना भेटत होते की नव्हते? मग जे घडत होतं ते चंद्रकांत पाटलांनी सांगितलं की ते वादग्रस्त, कारण भाजपच्या बाजूनी कोणी काही चांगलं बोलणार असेल तर त्याला वादग्रस्त ठरवायचं, असा विडा माध्यमातील कर्मचाऱ्यांनी उचललेला आहे. म्हणूनच आम्हाला वास्तविक बाजू घेऊन तुमच्या समोर यावं लागतं आणि तीच घेऊन आलो आहे. पटत असेल तर ठोका लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. धन्यवाद.